केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढल्याचं प्रकरण, छेड काढणाऱ्या तिघांना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. एका अल्पवयीन मुलालाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय. आरोपींवर पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह तिच्या मैत्रिणीची छेड काढणाऱ्या तिघांना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये मुख्य आरोपी अनिकेत भोई याचा समावेश आहे. एका अल्पवयीन मुलालाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी या गावी संत मुक्ताई यात्रेत छेडखानीचा प्रकार झाल्यानंतर रक्षा खडसे आक्रमक झाल्या होत्या.
जे अठ्ठावीस तारीख खोर्डी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी एफ आय आर दाखल झालेले होते. एफ आय आरमध्ये पोस्कोचा कलम, त्याच्यानंतर मोलेस्टेशन, त्याच्यानंतर I T act, writing ही सर्व कलमं एफ आय आरमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. एफ आय आर दाखल झाल्यानंतर आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. तीन आरोपींचं नाव आहे अनिकेत भोई, किरण माली, अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहेत अल्पवयीन मुलगा आहे, त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांच्या पुढील कारवाई करतायत.